sankalp pratisthan हे आमचं हे 20वं वर्ष आहे. 20 वर्ष sankalp pratisthan dahihandi उत्सव संकल्प चौकामध्ये करत असते. आणि मला वाटतं प्रत्येक वर्ष govinda 200 नाही 250-300 govinda इथे भाग घेत असतात. आता पण ह्या टायमाला पण 300 गोविंदाच्या वरती इथे नोंदणी झालेली आहे. आणि सकाळपासून मला वाटतं 5 गोविंदांनी 9 थर लावले आमच्या मंडळात, 5 गोविंदा. आणि ठाण्यामध्ये विश्वविक्रम मला वाटतं प्रताप सरनाईकचं पण झाला 10 थरचा. तर मला वाटतं गोविंद हा ठाण्याची पंढरी सन्मानली जातो. आमचे गुरुवर्य धर्मवीर anand dighe साहेबांनी या dahihandi ला महत्व दिलं, हे दिलं, प्रोत्साहन दिलं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्वच लोक त्यांच्या पायावर पाय ठेवून आम्ही हे सगळे उत्सव मोठ्या पद्धतीने करतो. त्याच्यामध्ये सगळेच govinda याच्यात भाग घेत असतात. आणि भाग घेत असताना मला वाटतं आता Maharashtra सरकारने या खेळाला साहसी खेळाचा दर्जा दिलेला आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त govinda याच्यात सहभागी होत आहेत आणि प्रोत्साहन करतात. बघा, प्रो govinda आता झाला, प्रो गोविंदामध्ये IPL सारख्या टीम विकल्या गेल्या, त्याच्या माध्यमातून हा कमर्शियल govinda आता होत चालला आणि 9 थर आता कुणी पण लावताय. त्याच्यामुळे मी सर्व गोविंदांचं मनापासून अभिनंदन करतोच. आमच्या govinda प्रत्येक मंडळाला भेट देत असतात, संकल्पाला ते लोक मान सन्मान द्यावा. इथे पाण्याचं लोक स्वतः इथे लावून पण आता सकाळी आमच्या शिवशाहीने इथे 9 थर लावून ठाण्यामध्ये सुरुवात केली. काही अशी मंडळ आहेत की त्या मंडळाला मान देतात. आणि 2012 मध्ये शिवसेना 9 थर लावलेलं आहे. त्या वर्षीपासून दरवर्षी इथे येतात. त्याचबरोबर ह्या टायमाला नवीन मंडळं बरीच आलेली आहेत, त्या माध्यमातून त्यांचं पण आम्ही स्वागत केलं आहे. तसंच या गोविंदांना आम्हाला त्या गोविंदामध्ये कॉम्पिटिशन करू नका, आपला खेळ हा खेळ झाला पाहिजे आणि कोणाला दुखापत झाली नाही पाहिजे, एवढंच आम्हाला वाटतं. नाही, आता गोविंदा आला, IPL सारखं ऑर्गनायझेशन येत आहे आणि govinda जसं आता Maharashtra मध्ये क्रिकेट असेल त्या खेळाच्या दर्जाला कबड्डी असेल याला महत्व मिळतं. तसं आता पुढच्या 4-5 वर्षामध्ये गोविंदाला पण तसंच महत्व मिळेल आणि गोविंदामध्ये सगळे लोक भाग घेतात, कारण का गल्ली खेळ आहे, प्रत्येक जण आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतो. आणि जे मंडळ सराव 2-3, 4-5 महिने करतात ते मंडळ सक्सेसफुल होतात आणि त्या माध्यमातून करत होतात. ते काही govinda 5 लावतात, 6 लावतात, 7 लावतात, लावतात, प्रयत्न करत असतात. त्याच्यामध्ये खास करून महिलांचं पण अभिनंदन करावं लागेल. महिला पण बऱ्याच महिला मंडळाला आता माझ्याकडे सकाळपासून 8 ते 10 महिला मंडळांनी govinda लावलंय आणि आम्ही खास करून महिलांसाठी पण एक dahihandi ठेवलेली आहे आणि त्या माध्यमातून महिलांनी पण त्याच्यामध्ये मोठा पुढाकार घ्यायला सुरुवात केलेली आहे असं मला वाटतं.
आपण पाहत होता रील्सचा हा टीजर आणि आपणा सगळ्यांना माझी विनंती आहे की केवळ 5 मिनिटांमध्ये उपस्थित होण्यासाठी आतमध्ये होत आहे. पोलीस बांधवांना आपण सहकार्य करावं याबद्दल बरंच क्राऊड होत आहे. आपण उपमुख्यमंत्री शिंदे गाडी येण्यासाठी जागा मोकळी करावी. बाउन्सर्स, बाउन्सर्स, इथे काही govinda पथक आहे.
नाही, Maharashtra सरकारने तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोविंदाचा विवाह योजना कमर्शियल तयार करणं गरजेचं आहे.
बाउन्सर्स, त्या govinda पथकांना आतमध्ये पाठवा बॅरिकेडच्या.
त्या कमर्शियल गोविंदाला सगळ्यांनाच काढलं पाहिजे असं आमचं मत आहे.
इथे आतमध्ये पाठवा.
त्याचबरोबर 9वा 8वा 7वा थर लावतात, लावलं कुठेही त्याचबरोबर आपल्याकडे जेव्हा आपण उंचावर जात असतो तेव्हा आपल्याकडे मंडळामध्ये मुलं पण जास्त पाहिजे असतात.
जयसिंह मस्त होता,
उत्सव या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपल्याला हा खेळ खेळायचा असतो. काही लोक आता तुम्ही बोलल्याप्रमाणे ठाण्यामध्ये गोविंदाचा कमी झाला असं आम्हाला समजतं, मुंबईमध्ये काही गोविंदाचं हे झालं, अशा दोन तीन गोविंदांचं आम्हाला टीव्हीच्या माध्यमातून आम्ही बघितलं. एक असं होऊ नये आमचं, पण त्या मंडळाने पण त्याची दखल घेतली पाहिजे असं वाटतं. तसं आम्ही पण सर्व मंडळ कार्यकर्ते आमची टीम पूर्ण त्याच्या पाठी लागून असते. कुठल्याही गोविंदाला आम्ही विदाऊट हेल्मेट किंवा विदाऊट सेफ्टी लावल्याशिवाय आम्ही. धन्यवाद.
तर आपण पाहिलं, आमदार Ravindra phatak यांनी संकल्प प्रतिष्ठानतर्फे माहिती आहे दिलेली आहे. त्यासोबतच काळजी याबाबत सुद्धा त्यांनी.
आणि याच दरम्यान विष्णू व्यायाम शाळेनं.